तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज सकाळी सकाळी पूजा वगैरे झाली, मुलांचा टिफिन पण झाला आहे आणि ना आता मी सगळ्यांसाठी मस्त चहा ठेवते. तर डब्याला आहे ना आज मुलांच्या टिफिनला कोरड्याची भाजी केली आहे, पण मुलं काही अजून उठलेले नाही आहे. तर 7, 7:15 वाजता उठतात ते. तर चला आता मी चहा ठेवून घेते सगळ्यांना. आणि ना आज सकाळी सकाळी वातावरण पण खूप छान झालेलं आहे बाहेर पावसाचं, कारण की बाहेर पाऊस पडतोय ना, बुरबुर चालू आहे, त्यामुळे ऊन काही नाहीये. मुलांचा टिफिन पण भरून घेते आता.
मी ना इकडे आता मुलांचे डबे भरून घेत होते. तर डबे भरण्या अगोदर आहे ना थोडेसे पुसून घेत होते, कारण की रात्रभर लावलेले असतात, पण मग धूळ झाळ बसत असते ना, त्यामुळे मग थोडेसे पुसूनच घेते. आणि अंशूला आहे ना भाजीतल्या मिरच्या नाही चालत, तर तिच्यासाठी मिरच्या निवडून द्याव्या लागतात. आणि शिव खातो, पण मग नाही देत मी त्याला पण मिरची. तर भाजी इथे ना मिरच्या मी काढून ठेवल्या होत्या आणि फक्त भाजीच दिली होती मग त्यांना, कारण की त्यांना आहे ना भाजीत जर मिरच्या कापून टाकल्या तर त्या दोघांना पण निवडून द्याव्या लागतात. तर आता इकडे ना सकाळी सकाळी त्यांचीच खूप घाई राहते. तर लवकर शाळा असते ना, त्यामुळे मग उठायला पण मुलं कंटाळा करतात आणि वातावरण थंडीचं आहे ना.
शिव, ए बाबड्या, ए शिव, शिव, चला चला उठा. <laughs> शिवने आज उठल्या उठल्या कॅमेरा बघितलाय. शिव, चला उठा. चालली, बाय बाय. अंशू आज नाराज आहे थोडी. पोहे पाहिजे होते तिला टिफिनला, उद्या देईल. Bye bye Shiv. इकडे मस्त सगळ्यांसाठी चहा ठेवला आहे. सगळे आले. अंशूला क्लासवरून आली आहे. अंशू, मी आज तुला घ्यायला उशिरा आले होते ना? पाऊस आला होता त्याच्यामुळे ना. आणि आज आपल्या घरी कोण कोण आलंय?
अजून झोपली.
हारू झोपली का? आणि अजून कोण आलं होतं?
अजून संध्यात.
अजून कोण आलंय?
अजून आले.
अजून?
अजून डॅड, अजून पप्पा, अजून
<laughs> अंशूने सगळे सांगून मोकळी झाली. हाय कर सगळ्यांना, हाय, गुड इव्हिनिंग. इव्हिनिंग नाही, गुड आफ्टरनून. कारण की आता किती वाजले? 4 वाजले, म्हणून काय गुड आफ्टरनून.
अभ्यास झाले, किती छान लिहिले मी.
किती छान लिहिलंय, मला थोड्या वेळाने दाखव हा.
आता पाय ना ती बुक.
नको ना, थोड्या वेळाने बघू ती बुक.
वाटत पाय.
नको ना.
मग जाऊ.
<laughs> अंशूला काय लागतंय? हा, चहा नाही, दूध. दूध दूध भेटेल. रिकामा कप घेऊन बस, मी दूध देते तुला.
नाही, नाही चहा.
आता इकडे मी सगळ्यांसाठी चहा ठेवला होता. 4 वाजले होते, तर सगळेजण मस्त चहा पित आहे. आणि आत्ता आहे ना मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला पण लागली. 5-5:30ला गावात गेलो, गावातून भाजीपाला आणला आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला लागलो. तर आजचा मेनू होता पनीर व्हेज पटियाला, पनीर पटियाला नाही, व्हेज पटियाला. तर व्हेज पटियालासाठी ना मी 3 ते 4 कांदे चिरून घेतले होते आणि थोडेसे काजू, तर ते उकडण्यासाठी टाकलेले आहे आता. तर त्याचे ना थोडीशी वाफ करून घ्यायची आहे कुकरमध्ये. तर आता इकडे ना मी कुकरमध्ये ते लावून दिले आणि एक साईडला आहे ना कोबी आणि गाजर, 4 गाजर, एक कोबी असं किसून घेतलेलं आहे सगळं.
ही बाई इथं ताट येते.
आणि शिमला मिर्च, 3 शिमला मिर्च कापून घेतला आहे बारीक. आलं लसूण पेस्ट पण करायची आहे. आणि दुसऱ्या साईडला आहे ना भातासाठी पाणी पण ठेवलेलं आहे. तर उकळीचा राईस भात करायचा आहे आज. तर बिर्याणीचे म्हणजे आपले बासमतीचे जे तांदूळ होते ना ते होते घरामध्ये. जिरा राईससाठी ना इकडे जिरे आणि ना तेजपान वगैरे तेल टाकून घेतलं आहे मी आता पाण्यामध्ये आणि थोडीशी उकळी येऊन द्यायची, त्यामध्ये तांदूळ धुवून टाकायचे. तर मी आता इकडे तांदूळ धुवून टाकले त्याच्यामध्ये आणि इकडे कढई पण तापत ठेवली आहे. तर आलं लसूणसाठी पण आहे ना तयारी करून घेतली आहे. तर आलं लसूण पेस्ट पण करून घेते आता मी.
आलं लसूण पेस्ट करून घेतली आता मी इकडे आणि ना कढईमध्ये तेल टाकलं आहे. तर हा मसाला जो असतो ना आपल्याला व्हेज पटियालाचा, तर तो आपल्याला चांगला परतून घ्यायचा असतो. तर त्यासाठी ना मी आता इकडे थोडंसं आलं लसूण पेस्ट टाकली पहिलेच तेलामध्ये आणि त्यानंतर कोबी आणि नंतर गाजर, शिमला मिर्च सगळं एकत्र करून थोडंसं मीठ टाकायचं त्यामध्ये आणि ना चांगलं फ्राय करायचं, कारण की त्याला वाफ बसली पाहिजे, ते शिजलं पण पाहिजे चांगलं, कच्चं नाही राहिलं पाहिजे. तर सगळं एकत्र मिक्स केलं की त्यानंतर त्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकायचं आणि ना थोडंसं बारीक गॅस, नॉर्मल बारीक गॅस करून त्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे छान असं वाफेल. मुलं आहे ना असं भाजीपाला खाती नाही, तर मग अशी भाजी केली का व्हेज पटियाला किंवा व्हेज मराठा, यामधून आहे ना मुलांना आहे ना म्हणजे भाजीपाला खाल्ला जातो. असे काही भाज्या केल्या का ते खातात. तर शिवला पण आवडली होती आजची भाजी. तर इकडे ना कांदा आणि काजू आता बघू शकता वाफलेले पूर्ण. तर ते थंड होण्यासाठी मी इकडे काढून घेते प्लेटमध्ये. तर ते गरम असताना लगेच नाही दळायचे, नाही तर कुकरचं झाकण वाफ पकडतं आणि उडू पण शकतं. त्यामुळे ना लगेच काही दळायचं नाही, थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. आता इकडे काढून घेते मी. तर थंड झालं का मग दळायचं आहे. आणि दोन कांदे पण चिरले तोपर्यंत, कारण की ते बारीक करून घ्यायचे आपल्याला आहे ना, फोडणीसाठी लागेल ना, मग त्यासाठी दोन कांदे बारीक करून घेतले होते मी इकडे. आणि आता कढई ठेवलेली दुसरी, तर त्या कढईमध्ये पण आता तेल टाकायचं आहे आणि ना चिरलेला जो कांदा आहे ना तो फोडणीसाठी टाकायचा आहे. तर आता मी चिरलेला कांदा आहे ना फोडणीसाठी टाकला आहे इकडे. आणि दुसरा मसाला जो असतो ना आपला व्हेज पटियालाचा जो पापडामध्ये भरण्याचा मसाला असतो ना तो पण तयार होऊ राहिला एका गॅसवर. तर त्यानंतर आहे ना पापडासाठी लागणारा जो मसाला आहे ना त्यामध्ये ना लाल तिखट, काळा मसाला आणि हळद थोडीशी नॉर्मल टाकली तरी चालेल. तर हे सगळं टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. पनीर मसाला टाकला त्यामध्ये तरी चालेल, छान लागतो. जिरे पावडर तुमच्याकडे जे काही शिल्लक म्हणजे असेल अवेलेबल ते टाकलं तरी चालेल. तर मी जिरे पावडर पण टाकली होती इकडे आणि धने पावडर टाकली तरी चालते किंवा गरम मसाला वापरला तरीही चालतो. पण मी फक्त जिरे पावडर, लाल तिखट आणि काळा मसाला, थोडासा पनीर मसाला एवढं वापरलं होतं. कांदा आता इकडे ना लालसर झालेलाच होता. एका गॅसवर कांदा पण परतत टाकलेला होता ना, तर त्यामध्ये ना टोमॅटो पेस्ट करून टाकली आहे आणि इकडे आता काजू कांदा ते दळण्यासाठी घेते. तर टोमॅटो पेस्ट पण आहे ना छान अशी परतून द्यायची आहे.
तर आले, काय घेऊन आले?
पनीर तुला लागतं ना?
हो, आणलं का? द्या.
बस ना अर्धा किलो.
बस बस.
मिस्टरांनी ना पनीर आणून दिलं होतं. त्यानंतर आहे ना कांदा आणि काजू आहे ना ग्रेव्ही करून मी परतण्यासाठी टाकली होती. तर थोडंसं तेल सुटेपर्यंतच परतायचं आहे. तर टमॅटोला चांगलं तेल सुटलं होतं. तर कढईच्या साईडला तुम्ही बघू शकता, तुम्हाला तेल दिसतच असेल. तर सगळा कांदा आणि काजूची जी प्युरी केली होती ना ती सगळी टाकून घेतली. त्यानंतर मिस्टरांनी ना पनीर आणलेलं होतं ना ते किसून घेतलं. तर पनीर आहे ना थोडंसं जाडसरच किसायचं आहे, कारण की पनीर जास्त बारीक किसायचं नाही आहे, त्याचा भुगा होऊन जाईल. तर आता इकडे ना मस्तपैकी तुम्हाला दिसतच असेल पनीर टाकलं आहे आणि त्यानंतर छान असा मसाला मिक्स करून घेतला आहे. तर जास्त काही परतून द्यायचा नाही आहे, अगोदरच थोडासा वाफ देऊन शिजून घ्यायचा आहे. पनीर टाकल्यावर परतवण्याची जास्त काही गरज नाही आहे. तर छान असे झाला होता त्याचा मसाला पण. आणि इकडे पनीरचा मसाला, लाल तिखट असं घेतलं होतं मी आणि छान झालं होता भाजी पण. तर मी इकडे मसाला आणि लाल तिखट असं दोन्ही पण टाकलेलं आहे. पनीर मसाला आणि लाल तिखट हे दोन्ही पण टाकून आहे ना छान तेल सुटेपर्यंत मसाला परतून दिला आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे तर छान असं तेल सुटलं होतं. आणि आता मी इकडे दूध पण टाकून घेते. तर थोडंसं नॉर्मल टाकलं तरी चालेल, पण मी नंतर थोडंसं अजून टाकून घेतलं होतं दूध आणि पनीर पण टाकलं होतं त्यामध्ये. पण पनीर टाकलं ना त्यावेळेस दाखवायचं विसरले मी.
ताई सांगताय मला कसं भरायचंय ते, त्यांनी रेसिपी केली होती ना, तर त्यांना म्हटलं मला पण दाखवा.
छान झाले होते पण एकच नंबर भाजी झाली होती.
मिश्रणच खूप छान केलंय. ती ग्रेव्ही आहे का कढईतली?
हा.
आणि मग हे तळून त्याच्यात टाकायचं.
टाकायचं नाही भाजीमध्ये, मग ते नरम होतं ना हो, जेव्हा आपण ताटात घेऊ ना त्यावेळेस.
मग तेव्हा हा.
टेस्ट लागते का ग भारी? खूप छान लागते.
मी कधी खायला.
<laughs> आता सगळ्यांनी टेस्ट करून पहा कसे लागते.
अरुणाकाने केलेली रेसिपी ती आणि ती अर्चना ट्राय करते.
खूप मस्त लागते. चिटकल का ग ते? याला ना थोडंसं हे चिटकत नाही ना, याला थोडं पाण्याचं बोट लावायचं Archana, म्हणजे ते तेलात टाकताना सुटत नाही.
ते काय.
त्यानंतर आहे ना मी रोल करण्यासाठी घेतलेले होते. तर छान एकदम मीडियम गॅसवर होऊन द्यायचे, जास्त मोठा गॅस काही करायचा नाही आहे. आणि आजच लाटलेले पापड होते ना, त्यामुळे पापड काही कडक नव्हते, त्यामुळे मी काही पाण्यामध्ये भिजवले नाही. तर ते ना मी असे त्याला फक्त थोडंसं नॉर्मल पाणी लावून घेतलं आणि त्यानंतर रोल केले, तर ते लगेच चिपकत होते, छान होत होते. तर मस्त झाले होते आजची रेसिपी, तर सगळ्यांना आवडली, मिस्टरांना तर जास्त आवडली. तर असे ना पॅक करून घ्यायचे, कारण की ना मसाला तेलामध्ये फुटला नाही पाहिजे. आणि मी ना पापडाला थोडंसं पाणी लावून घेते, कारण की चिटकला पाहिजे ना तो, त्यामुळे.
कशी झाली आरुष, कशी झाली भाजी? चांगली झाली का?
आम्ही पण इकडे सगळेजण बसलो होतो जेवण करण्यासाठी. आई, संध्याताई, जयाताई, अरुणाताई, दादा, आम्ही सगळे पण इकडच्या रूममध्ये बसलेलो होतो आता जेवण करण्यासाठी. आणि
साक्षीने भात आणलाय. साक्षीने गरम गरम भात आणलाय.
जेवायला बसा.
साक्षी, बस ना.
अहो नाही, आमचं भात आहे.
जेव ना.
अहो नाही, आम्ही ते नूडल्स बिडल्स खायला अजून बसलो. काय?
मला माहिती.
अगं बसा ना. साक्षीने खूप छान भात आणलाय, मस्त गरम गरम.
काय रे?
काय? राजभोग कोण मँगो कुल्फी.
क्या सही है?
अहो, घेऊन यायचं, अशी चिठ्ठी चांगली दिसती.
क्या सही है?
पिशवी घेतली आहे.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.